आणि काम ग्रामीण शहरातल्या दत्तनगर शिवाजीनगर अशा भागामध्ये चालू आहे त्यामुळे काय लक्षात आलं आणि त्यांनी काय केले आता पाईपलाईन खाल्ल्याच्या नंतर पाईपलाईन खाल्ल्यानंतर मग ते पायपा टाकते आणि चेंबर जे बनवतात साहेब आमदार साहेब चेंबर बनवताना सकाळी दहा वाजता चेंबरचे काम चालू होते म्हणजे वीट बांधकाम चालू होते दहा ते अकरा बारा दोन तास होते दोन तास झालं ले की लगेच प्लॅस्टर होते आणि दोन तासानं काय होतं जी सीबीन मुजवलं जाते वर ना ट्रक जाते सामान्य कुटुंबाच्या घरी जर आपण बांधकाम करत असेल तर त्याला वीट बांधकाम केलं की एक दिवस तरी पाणी मारलं जातं दुसऱ्या दिवशी प्लॅस्टर केलं प्लॅस्टरला दोन दिवस मारलं जातं परंतु कोणत्याही प्रकारचं पाणी न मारता लगेच मुजवलं जाते वाटू चालू घेते म्हणजे ते दे काल पुन्हा खराब होणार सुरुवातीला निवडणुकीच्या अगोदर वाळू आपल्यात बंदच होती हे बेकायदेशीर वाळू आणली आपल्यात परवाना नाही ते वाल वाल पर का निकृष्ण दर्जाची वाळू वापरली आणि जे सिमेंट जे वापरले ते सिमेंट अतिशय माझी तक्रार झाली आय एस आय ट्रेड चालू झाले माझ्याकडे सर्व व्हिडिओ आणि सर्व पुरावे दुसरी गोष्ट शहराच्या मध्यवर्ती भागात आल्यानंतर कमरेवड आणि गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये साहेब बांधकाम चालू पाहू शकता ह्याच्यामध्ये कमरे एवढं पाण्या असताना विटा ठेवल्या जातात आता मला विषय असा आहे की धुळ्याची कंपनी असो किंवा मूल्यमापन करणारी कुठली कंपनी होत्या त्या कंपनीने कमऱ्या एवढ्या पाण्यामध्ये बांधलं जातं असा रिपोर्ट दिला तर मी आत्महत्या करतो म्हणजे जी काही शासन मला देईल ते तयार आहे जगातलं किंवा परदेशातलं कुठलं तंत्रज्ञान नाही की पाण्यामध्ये वीट बांधकाम करावं असं मला तर वाटत नाही माझा अज्ञान शक्य संबंधित आपल्याकडे तपासण्याची यंत्रणा त्यांनी मला तसं पद्धतीचं पत्र द्यावं की सकाळी प्लॅस्टर बांधकाम दुपारी प्लॅस्टर आणि संध्याकाळी मोजून त्याच्यावर मोठ्या काम आपलं सदरचं काम सगळं चालू आहे राहिली दुसरी गोष्ट मोजवल्यानंतर दुर्दैव साहेब मोजवल्याच्या नंतर थोडा तरी रस्ता दुरुस्त करावा म्हणजे दगड माती खडी हा यासाठी जाते आणि ही ठेकेदारी इतकी गडबड का करायला असेल किंवा तक्रारी साईड मुजवली की लगेच दुसऱ्या भागात जाते तिथं रस्ता दुरुस्त करत नाही किंवा मी म्हणते डांबरीकरण राहू द्या जसे जा तसा रस्ता करून ठीक आहे तुम्ही पुन्हा टेन्डरमध्ये असेल बी की भविष्य काळामध्ये रस्ता डांबरीकरण खडीकरण करावा पण केल्याच्या नंतर नागरिकाला हुशारले विद्यार्थी विद्यार्थी महिला त्यांना खूप मोठा त्रास होते तसंच खटके उतरणे दुसरे जाते त्या संदर्भामध्ये सांगोला तालुक्यातील अतिशय तळमळीने तालुक्यातल्या बरेच पत्रकारांनी बातम्या लावल्या मी सुद्धा पत्रकार मला काही लोक म्हणली बाहेरच्या तालुक्यातून फोन पत्रकारांनी बातम्या लावायचं उपोषण कसं करतो दुर्दैव वाईट आहे की सगळ्या जिल्हा दैनिकाला स्थानिक दैनिकाला युट्यूब सर्व पत्रकारांनी बातम्या लावून त्या ठेव पाणी बी मारलं नाही भरून टाकलं नाही रोलर वेरॉर नाही काहीच केलं नाही म्हणून दुर्दैवानं मला हे उपोषणाला बसावं लागलं आमच्या संघाने सुद्धा लेझर म्हणले की पत्रकार बसायला अवघड आहे आता बातमीच्या पलीकडे काय ठेकेदार तर बुकसुक जाऊ का त्याला मारू ठेका म्हणजे तीनशे त्रेपन्न दाखल म्हणजे जाऊ तर ह्या सदर कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत आमदार साहेब तुम्ही आणि तहसीलदार तुम्ही वरिष्ठांना कळवा ह्याच्यावर काय कमिटी नेमता येते का बघा आणि त्या कमिटीने जर सांगितलं की बाबा हे काम तपसुरी होत आणि विटा मला माहित आहे राव साहेबांनी सुद्धा घरी बांधकाम त्यांचं केलं असेल असल्या विटा वाळू आणि सकाळ प्लॅन बांधकाम सनेट प्लॅस्टर करून वापरायला मला तर वाटत नाही तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी घर बांधले तर हे ज्या कमिटी हा तालुक्यातल्या शहरातल्या लोकांनी आणि खेडेगावातली माणसं आधी न्यायला सगळ्या गाडी पण सगळा रस्ता करा म्हणून चिंतेची भावना म्हणून मी बसतोय कुठल्या द्वेषापोटी वगैरे काही नाही तर ह्या सामान्य नागरिकांचं इतक्या जणांचा फोन आलं की आणि महत्वाचं साहेब काय झालं की सहा इंची सात इंची चार इंची पायपातून शिवाजीनगर असेल दत्तनगर एक हजार माणसाचं पाणी कसं जायचं ह्याला जरा डेमो दाखवा दा असं दा लोकांचं म्हणणं आहे माझ्या माहितीप्रमाणे असा प्रोजेक्ट सांगलीकडल्या कुठल्या तर भागात गेल्या तीन महिन्यात प्रोजेक्ट बंद झाल्या तर सांगोला तालुक्यातील आणि शहरातील चार पत्रकार चार नेते मंडळी चार ज्येष्ठ नागरिक आणि नगरपालिकेचं टेक्निकली माणसं अशी दहा बारा जणांची टीम सांगोल्यातून हा प्रोजेक्ट कुठे यशस्वी आला तिथं न्यावं आणि तिथं दाखवू द्या कि बाबा एक हजार माणसाचं पाणी एवढ्या पायपात कसं पळतंय आणि कसं ते दहा वर्ष पाच वर्ष झाले यशस्वी झाले ही सुद्धा नागरिकाची शंका आहे की माझी जशी आहे तशी लोकांना वाटते एवढ्या मी उपोषणा लागले का लोक पाईप एवढी अक्षरशही लोकांनी व्हिडिओ मला दिला कमरे एवढ्या पाण्यात बांधकाम करताना वी बी घेतल्या तर लोक सांगतील आम्हाला काय येत नाही तुम्ही विषय घेतलाय आणि एवढ्या पायपात पाणी कसं जावं तर नगरपालिकेकडं एखादी कमिटी असावी एखादा व्यक्ती आला की साहेब एवढ्या पाय पण नसतं जाते त्यांनी काय तर मोठवा त्या माणसाला समाधान केलं पाहिजे सांगोला नगरपालिका हा तर लोक टॅक्स आता मार्केट आहे अधिकारी घराघरात घुसून लागले ते वसुली करा लोकांना वाटते ना आम्ही पाहिजे तुम्ही आम्हाला काय तर सांगा ना दोन समजो तर ह्या कामाची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करून तोश्या आढळला तर कारवाई करा मग तुम्ही काय लगेच म्हणणार त्यांना लगेच आज जेलमध्ये टाका जर धावलं तपासणी केली तर तोपर्यंत काम थांब व्हावं हो। आणि वरिष्ठ अधिकाऱ्या मग तपास करून आमदार साहेब असतील तहसीलदार असतील काही लोकप्रतिनिधी असतील माझे नगरसेवक आणि दुर्दैव वाईट आता जर मेंबर असतो तर ही प्रकार चाललेला असता का प्रत्येक गाडीतल्या मेंबर न म्हणलं असतं ना आता मला मेंबर सगळे भेटून गेले आम्ही मेंबर असतो दोन मिनिट बंदच पडला असतो म्हणले पण प्रशासन शिकाय म्हणलं कुणी काम आता अडाळा करायला माझं म्हणणं आहे की आणि जनतेचं माझ्या म्हणण्यानुसार त्याची सगळी चौकशी हो आणि आमदार साहेबांनी याच्यावर आवाज उठून सामान्य शहरातील मालमत्ताधारक आणि जी प्रॉपर्टी आणि दुकान काळ कोण शॉपिंग आहे कुठल्या तर माध्यमात नगरपालिकेला टॅक्स देत आहे तर ही शासनाचं एवढी मोठी महत्वाकांक्षी योजना मंजूर करून आणली तर ही वाया जाऊ नये का काय तर उद्देश आहे की सांगोला नगरपालिकेला चांगल्या पत्नीचं गटार व्हावं आणि जुने गटार बंद होणार हु आहे डॉक्टर साहेब दोन्ही कटर बंद होणार आहे ती बंद झालं पुन्हा आता विशेष काय झाले लाईन कनेक्शन करताना आता साबळे साहेब आता कनेक्शन द्यायला पाहिजे होते का नाही माझ्या दारात आले माझं कनेक्शनच जोडणार तुम्ही कसं जो मोडतात मग पुन्हा वीस फूट खांदायचा खर्च नेमका कोण करणार आहे संग योजना झाली पूजन झालं सुपूर्द झालं त्यानंतर माझ्या घरात पाणी तिथं जोडणार आहे कसं मग त्याचा जोडायचा खर्च कोणा पुन्हा मोकरायचा